आज हमारे तांबोली भाई सामाजिक कार्यकर्ता आज जो आंदोलन को बैठे हुए हैं, उसके लिए अल्पसंख्यक विकास महासंघ तर्फे इनको पाठिंबा है हमारा. और जब तक ये पालिका, भ्रष्टा पालिका इनका जितो मागणी पूरी करती नहीं, जब तक हम इनके साथ आके रोज 2 घंटा बैठेंगे और जिस टाइम इनका नहीं होता है तो हम पालिका के अधिकारी को जवाब पूछ के उसके मुंह पे काला लगाएंगे भ्रष्ट अधिकारी को. ये हमारी मागणी रहेंगी. सलाम वालेकुम, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीम, जय संविधान. पिंपरी चिंचवड के डायनामिक सामाजिक कार्यकर्ता जमीर तांबोली और उनके पूरा टीम पिंपरी चिंचवड महानगर पालिका के सामने एक आंदोलन में बैठा है. एक सामाजिक कार्यकर्ता के नाते, छावा मराठा युवा महासंघ महाराष्ट्र के उपाध्यक्ष के नाते मैं वो आंदोलन को देखी उनके पास आया, उनसे विचार विनिमय किया तो उन्होंने ऐसा कहना है, सर, पिछले 14 साल से पिंपरी चिंचवड में टॉयलेट के नाम पर पैसा खा रहा है, मूत्र के ऊपर पैसा खा रहे हैं, संडास के ऊपर पैसा खा रहे हैं महानगर पालिका के अधिकारी लोग. मैं पूछा वो क्या बात है, उन्होंने ऐसे कहा, एक दरवाजा वाला एक टॉयलेट का 1300 रुपए महानगर पालिका का लोग अधिकारी लोगों ने टेंडर वाला इंसान को दिया. ऐसे करालवाड़ी एरिया में 256 टॉयलेट है, ऐसे 1300 बोल के ऐसे लाखों रुपए का पैसा आता है, उसके 50% पैसा इधर का छोटा प्रकार का अधिकारी खाते हैं, 25% पैसा पालिका के आयुक्त लेवल के लोग खाते हैं, बाकी पैसा वो लेके जाते हैं. उसमें असर हाइजीनिक प्रॉब्लम इसमें कुछ करता नहीं, साफ सफाई कुछ होता नहीं. इसमें बहुत बड़े पैमाने में बड़े लेवल में 14 साल से हम लोग अधिकारी लोग पैसा खा रहे हैं. उसके लिए उन्होंने एक जनगति इसमें हिसाब से उन्होंने एक एप्लीकेशन किया, बारंबार उनको पालिका के आयुक्त को अधिकारी लोग लेटर दिया, उसके बाद में भी कोई उसका इंक्वायरी नहीं कर रहा. इसलिए उन्होंने अभी वो सोचा, इसके हिसाब से वो बैठा है ये आंदोलन, क्योंकि मैंने भी ऐसा ये बात लेके बाद में मुझे भी मेरा आंख खुल गया अभी, बराबर है. एक भी टॉयलेट का साफ सफाई होता नहीं है, एक भी टॉयलेट का अंदर क्लीनिंग नहीं होता नहीं, और उधर सीनियर सिटीजन को जाने के अंदर एक आदमी लड़की उधर महिलाओं को उधर जाने का प्रॉब्लम है. ऐसे प्रकार के मैंने वो भी मैं उनके द्वारा बात किया तो महापालिका अपने पिंपरी चिंचवड नगर पालिका के अंदर मेरे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के पुतला है, उसके सामने उधर उधर महिलाओं को उधर आते हैं, उनके लिए भी कोई व्यवस्था नहीं है. लेकिन इधर हर जगह में बैठ के पैसे खाने के काम, टॉयलेट के नाम पर, संडास के नाम पर, मूत्र के नाम पर, चूहे के नाम पर, ये करने, कुत्ते के नाम पर करने वाला अधिकारी लोग पालिका में बैठा है। मैं ये बात को ध्यान रखते हुए उनको सपोर्ट करते हुए, चाहे मराठा युवा महासंघ हो, क्रिश्चियन समाज हो, पूरा हमारा सभी ऑर्गेनाइजेशन हो, सब जमीर भाई के साथ। क्योंकि आज आपने देखा है एक बड़ा आंदोलन बाबा कांबळे के नेतृत्व में उधर ट्रैफिक है, उसके अंदर भी भ्रष्टाचार है। पूरा पालिका में बैठा अधिकारी लोग भ्रष्ट करते, उसका मुख्य सूत्रधार था, इधर से अभी ट्रांसफर होते हुए कुंभ मेले में कुंभ पानी में डूबा गया वो इधर के पूर्व पालिका का आयुक्त शेखर सिंह। धन्यवाद। जय भीम, जय संविधान, खुदा हाफिज। Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, कष्टकरी जनता आघाडी. आज या ठिकाणी जमीर तांबोळी साहेब यांनी अन्न त्याग आंदोलन सुरू केलं आहे. मी कष्टकरी जनता आघाडी, महाराष्ट्र रिक्षा पंचायत, टपरी पातारी हातगाडी पंचायत या संघटनेच्या वतीने जमीरभाई तांबोळी यांना जाहीर पाठिंबा देतो. त्यांनी जे शौचालयाचे मुद्दे उपस्थित केले आहेत ते अत्यंत रास्त आणि योग्य आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एका कंपनीला शौचालयाचा ठेका दिलेला आहे आणि तुम्हाला याची हाईट सांगतो की त्या कंपनीने शौचालयाच्या परवानग्या घेतल्या, संडास बाथरूम आम्ही बांधतो असं त्यांनी सांगितलं आणि प्रत्यक्ष मात्र त्या संडास बाथरूमच्या जागेवर हॉटेल चालू केले आहे. तुम्ही निगडीमध्ये जावा, त्या ठिकाणी तुम्हाला हॉटेल दिसल. तुम्ही प्राधिकरणात जावा, त्या ठिकाणी तुम्हाला हॉटेल दिसल. मग संडास बाथरूम राहिले कुठं? तिथं हॉटेल केले तुम्ही, मग हॉटेलचीच परवानगी द्या ना, ते शौचालय वगैरे दाखवता कशाला तुम्ही? तर हा जो काय प्रकार आहे अत्यंत चुकीचा प्रकार आहे. त्यामुळे जमीरभाई तांबोळी यांनी जे आंदोलन चालू केलं आहे ते रास्त आहे. या सगळ्या प्रश्नांवरती कोणीतरी आवाज उठवलाच पाहिजे. जमीरभाई तांबोळी आवाज उठवत आहेत, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. या ठिकाणी आमचे अल्पसंख्याक महासंघाचे अध्यक्ष रफिकभाई कुरेशी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर शहरातील धडाडीचे कार्यकर्ते आमचे राजन नायर साहेब या ठिकाणी आहेत. आमच्या भगिनी ज्या या सगळ्या प्रश्नांवरती अत्यंत चांगलं काम करतायत त्या गौरीताई शेलार या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आमच्या टपरी पातारी हातगाडी पंचायतचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष दामोदर मांजरे या ठिकाणी आहेत. पिंपरी चिंचवड शहराचे सचिव शिवाजी कडूक या ठिकाणी आहेत. जन चळवळीचे कार्यकर्ते आणि बहुजन समाजाचे नेते शिवाजीराव गोरगले या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर तांबोळी साहेब पण हे शेख साहेब, महबूब शेख भाई पर्यावरणाच्या प्रश्नावर ते खूप चांगलं काम करतायत, ते पण या ठिकाणी आहेत. आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. आपण जे आंदोलन चालू केलं आहे यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. असंच आपण पुढे जावं अशी आपणास विनंती करतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेऊ नका. जोपर्यंत सर्व शौचालयाची चौकशी होत नाही तोपर्यंत माघार घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि वेळ आली तर आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून इथं हजारो लोक एकत्र करू व तुम्हाला जाहीरपणे या ठिकाणी समर्थन देऊ असं आश्वासन मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी गौरी प्रमोद शेलार, मी रिपब्लिकन सेना पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. आज आपले जमीर भाई जे प्रश्न घेऊन इथं आज उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनी खरंच खूप चांगले मुद्दे घेतलेले आहेत. आज प्रत्येक ठिकाणी महिला, आपल्या महिला जातात, शहरामध्ये महिला फिरत असतात, पण कुठे शौचालय दिसत नाहीत. पण हे भ्रष्टाचारी अधिकारी त्या नावाखाली पैसे काढतात, शौचालय बांधणार, इकडे शौचालय बांधणार, ह्याच्या नावाखाली पैसे काढतात आणि कुठे शौचालय असे दिसत नाहीत. आमच्या महिला भगिनी कुठे कामाला वगैरे जाताना त्यांना कुठे असे शौचालय म्हणजे नसतात. तर आमची अशी मागणी आहे की जमीर भाई इकडे आज उपोषणाला बसलेले आहेत, आमचा त्यांना जाहीरपणे पाठिंबा आहे आमच्या सेनेतर्फे.
सलाम, अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय महाराष्ट्र. हा इथं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी इथं माझं वय वर्ष 47, इथं माझं राहतं घर खराळवाडी पिंपरी या ठिकाणी मी राहतो. तर इथली सविस्तर मी परिस्थिती पाहिली माझ्या जीवनामध्ये आणि इथलं राजकारण हे किती गलिच्छ प्रकारचे ही लोक करतायत. जे पदावरती बसलेले अधिकारी आणि नगरसेवक वर्ग, आमदार, खासदार, का या लोकांनी कधीच इथं शहराकडं व्यवस्थित लक्ष कधी दिलंच नाही. ह्याच्यामध्ये मी आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे शौचालय आणि मुतारी संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये मी त्याची पाहणी केली शहराची भरपूर ठिकाणी. त्याच्यामध्ये फक्त आमचा खराळवाडीच नाही तर भोसरी, बोराडे वस्ती, खंडोबा माळ, लांडेवाडी, जाधववाडी, चिखली, पिंपरी भाग झाला, हा बीफ मार्केटच्या खालचा भाग झाला, हा सगळीकडे मी त्याची पाहणी केली. त्याचे व्हिडिओज, त्याचे लेटर मी लिहून लिहून आहे ना प्रत्येक अधिकाऱ्याला, अजिंक्य ए साहेब झाले, किनळे साहेब, त्याच्या आधी होते सचिन पवार होते उपायुक्त म्हणून, शेखर सिंग यांना मी निवेदनं दिली, त्यांना पत्र लिहित लिहित गेलो, पण त्यांनी यांनी कोणतीच कामं कारवाई केलीच नाही. आणि त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलंही, या 32 प्रभागामध्ये पूर्ण शहरामध्ये जेवढे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये तुम्ही स्वच्छता का करत नाही? म्हणजे आमच्याकडे मॅन पॉवर नाही. अहो मॅन पॉवर नाही तर कसं काय नाही? तुम्ही टेंडर लोकांना देता, ज्या ज्या प्रकारे जगन्नाथ ह्याला संस्थेला तुम्ही टेंडर दिलं 1 करोड 58 लाखाचं 2 वर्षासाठी, त्या व्यक्तीने <clears throat> तुमच्या नियमानुसार जे तुम्ही 37 नियम टाकलेले आहेत प्रत्येक ठेकेदारासाठी, त्याच्यामध्ये हा एक विषय महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एक मागणी आहे तुमची, तुमची अट आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही 4 वेळेस शौचालय साफ करावं दररोज.
तर त्याच्यामध्ये ते साफसफाई होत नाही. तर हा विषय अधिकाऱ्यांना दिसत नाही का? जे निरीक्षक, आरोग्य निरीक्षक म्हणून तुम्ही नेमलाय, ज्याला तुम्ही पगार देता, त्या लोकांचं काम नाही का? तर अशी लोक तुम्ही अधिकारी म्हणून ठेवलेच कशाला? त्यांच्या बाबत सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अधिकारी वर्ग जो आरोग्याचा आहे आणि स्थापत्याचा आहे, ह्यांची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. आणि जेवढे ठेकेदार आहे ह्यांचे ठेके रद्द करून जेवढी लोक प्रशिक्षित, हा शब्द लक्षात घ्या, प्रशिक्षित लोक साफसफाईवाली इथं कामाला लावा आणि त्यांना कायमस्वरूपी रुजू करा, ही आमची मागणी आहे.